नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या swarajya chalu ghadamodi या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत आणि त्याच्याबरोबर मागच्या ज्या काही घडामोडी आहेत त्या पण आपल्याला रिवाईज करायच्या आहेत. म्हणजे डेली आपलं थोडं थोडं रिवाईज करत गेलो आपण तर आपल्याला ते सगळं पाठ होऊन जाईल आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा चांगला फायदा पण आपल्याला होईल. त्या दृष्टीने आपण अभ्यास करतोय आणि जास्त काही फाफट पसार आपल्याला करायचं नाही आहे, एकदा अप टू डेट माहिती याच्यामध्ये बघायची. तर सुरुवात करायची आपल्याला लेक्चरला, पण तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच तुमचे मित्रमैत्रिणी कोणी असतील तर त्यांना देखील आपल्या चॅनलबद्दल माहिती द्यायला विसरू नका. आणि आता आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा आजचा, नुकतेच निधन झालेले प्रभाकर भानुदास मांडे यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रभाकर भानुदास मांडे यांचं यावर्षी पद्मश्री पुरस्कारासाठी सिलेक्शन झालं होतं, म्हणजे त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला होता. म्हणजेच उत्तर किती असलं पाहिजे? पर्याय क्रमांक चार, प्रभाकर भानुदास मांडे यांना दोन हजार तेवीसचा पद्मश्री मिळालेला आहे. आता इथं लक्षात ठेवा तुम्ही, त्यांना दोन हजार तेवीसचा पद्मश्री मिळाल्यामुळे त्यांच्यावरती प्रश्न जो आहे तो टी सी एसकडनंही आता घेतला जाईल अशी अपेक्षा जास्त आहे. तर तसं फोकस करूया आपण आणि ते थोडी माहिती घेऊया त्यांची. बघा, हे जे आहेत ते लोकसाहित्याचे अभ्यासक होते बघा. त्याच्यानंतर मुंबई विद्यापीठाशी ते संलग्न होते, तिथं ते लोककला अकादमीचे मार्गदर्शक होते आणि एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला त्यांचं अहमदनगरला निधन झाले. त्याच्याबरोबर त्यांचं वय किती होतं? नव्वद वर्षांचं होतं. आणि लोकसाहित्य संशोधन मंडळ जे आहे त्याची स्थापना त्यांनी केलेली आहे. त्याच्याबरोबर बघा, मराठवाड्यामधील कलगी तुऱ्याची आध्यात्मिक शाहिरी हा त्यांचा एक साहित्य ग्रंथ आहे किंवा आपण त्याला पुस्तक म्हणू, तर ते त्यांचं पुस्तक आहे मराठवाड्यातील कलगी तुऱ्याच्या आध्यात्मिक शाहिरी असं त्याचं पुस-, पुस्तकाचं नाव आहे त्यांच्या. आणि त्यांनी एकूण पन्नास मराठी आणि इंग्रजी पुस्तकं जी आहेत ती प्रकाशित केलेली आहेत. त्याच्याबरोबर बघा, त्यांना दोन हजार तेवीसचा पद्मश्री पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आता ही झाली प्रभाकर भानुदास मांडे यांच्याबद्दलची माहिती. पण इथं काय चर्चेला आलंय? पद्मश्री पुरस्कार. आता पद्मश्री पुरस्कार आपल्याला सगळ्याच परीक्षेला कायम विचारत असतात, मग आपण पुन्हा एकदा पद्मश्री पुरस्कारांकडे जाऊया आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातले जे विजेते ते आपण एकदा बघूया. बघा, यावर्षी एकूण पद्मभूषण पुरस्कार जे आहेत ते एकूण एकशे सहा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाले होते. एकशे सहा पूर्ण भारतामधल्या म्हणजे जेवढे काही पद्म पुरस्कार आहेत ते एकशे सहा होते. त्याच्यापैकी बघा सहा पद्मविभूषण होते, त्याच्यानंतर नऊ पद्मभूषण होते आणि एक्क्याण्णव पद्मश्री पुरस्कार यावर्षी देण्यात आले. बघा, म्हणजे एकशे सहामध्ये सहा पद्मविभूषण, नऊ पद्मभूषण आणि एक्क्याण्णव पद्मश्री असे पुरस्कार देण्यात आले. आणि याच्यामध्ये तीन संयुक्त पुरस्कार होते, म्हणजे ते तीन पुरस्कार संयुक्तरित्या देण्यात आले. ही झाली पुरस्कारांची एकूण माहिती. आता त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कोणाकोणाला काय काय मिळालं बघा. पद्मविभूषणमध्ये महाराष्ट्रातले एक व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे झाकीर हुसेन, त्यांना कलाक्षेत्रासाठी हा पुरस्कार देण्यात आला.
त्याच्यानंतर पद्मभूषणमध्ये तिघ जण आहेत. तिघामध्ये एक आहेत बघा कुमार मंगलम बिर्ला यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठीचा पद्मभूषण मिळाला. दुसरे आहेत दीपक धर. दीपक धर यांना विज्ञान आणि अभियांत्रिकीसाठीचा पद्मभूषण यावर्षी देण्यात आला आणि सुमन कल्याणपूरकर यांना कला क्षेत्रासाठीचा पद्मभूषण जो आहे तो देण्यात आला. अशा प्रकारे महाराष्ट्रातल्या तीन लोकांना दोन हजार तेवीस मध्ये पद्मभूषण मिळाला, एका व्यक्तीला पद्मविभूषण मिळाला आणि पद्मश्रीच्या बाबतीमध्ये एकूण सात विजेते आहेत जे की महाराष्ट्रातून आहेत. तर त्या सात जणांमध्ये बघा भिकू रामजी इदाते यांना समाजकार्यासाठी पद्मश्री मिळाला. राधेश्याम झुंझुनवाला जे आहेत सॉरी राकेश झुंझुनवाला जे आहेत यांना मरणोत्तर व्यापार आणि उद्योग क्षेत्रासाठीचा पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. परशुराम कोमाजी खुने यांना कलाक्षेत्रासाठी, प्रभाकर भानुदास मांडे हे मात्र साहित्य आणि शिक्षणासाठी यांना पुरस्कार मिळाला आणि यांचंच निधन झालेलं आहे, बरोबर, प्रभाकर भानुदास मांडे यांचं. त्याच्यानंतर बघा गजानन जगन्नाथ माने समाजकार्य, रमेश पतंगे साहित्य आणि शिक्षण, रवीना टंडन कला आणि कुमारी सॉरी कुमी नरिमन वाडिया यांना कलाक्षेत्रासाठी. तर अशा प्रकारे या वर्षीचे आपले पद्मश्री विजेते आहेत महाराष्ट्रामधील. पद्मभूषण आणि पद्मविभूषणची सुद्धा आपण माहिती घेतली. तर हे होते आपले पद्म पुरस्काराबद्दलची थोडीशी एक शॉर्ट माहिती. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आता पुढचा प्रश्न काय बघा, हा पुरस्काराच्या बाबतचा प्रश्न आहे. नुकतीच अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती जी आहे ती सुशासन दिन म्हणून आपण साजरी केली काल आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं देण्यात आलेले काही पुरस्कार आहेत. तर त्याच्यामध्ये बघा अटल संस्कृती गौरव पुरस्कार जो आहे त्याच्यावरचा प्रश्न आहे. तर अटल संस्कृती गौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला असं आपल्याला विचारले. आता या ठिकाणी शरद पवार आहेत. काल तुम्हाला सांगितलं होतं, परवाही सांगितलं होतं, पहिला पत पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार जो आहे तो शरद पवारांना देण्यात आलाय. प्रभा अत्रे आणि डॉक्टर प्रमोद चौधरी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, कारण अटल संस्कृती गौरव पुरस्कार या दोघांना देण्यात आला, प्रभा अत्रे आणि डॉक्टर प्रमोद चौधरी यांना. प्रकाश पर्येकर हे कोकणी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना मिळालाय आणि कृष्णात खोत यांना मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालाय. म्हणजे दुसरा पर्यायाचं बरोबर असलं पाहिजे. आता आपल्याला थोडे पुरस्कार पुन्हा एकदा रिवाईज करायचे, कारण आपण ते रोज रोज जर असं रिवाईज करत राहिलो तर ते आपल्या पाठ होऊन जातात आणि येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला सोपं वाटतं. तर बघा रिंगण कादंबरी जी आहे तिच्यासाठी मराठीचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? कृष्णात खोत यांना. प्रकाश पर्येकर यांना कोकणी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला वर्सल कथा संग्रहासाठी. संजीव यांना हिंदी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला मुझे पहचानो या कादंबरीसाठी. सादिका नवाब यांना उर्दू भाषेसाठीचा राजदेव की अमराई या साहित्यकृतीसाठी उर्दू भाषेतला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. ह्या महाराष्ट्रामधले आहेत, त्याच्यामुळं हाही पुरस्कार आपल्याला यावर्षी लक्षात ठेवावा लागतो, कारण दरवर्षी आपण उर्दूचा पाहत नाही किंवा विचारतही नाहीत, पण यावर्षी ते महाराष्ट्रातले असल्यामुळे विचारलं जाईल. त्याच्यानंतर बघा रवींद्र शोभणे. आता रवींद्र शोभणे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत, जे की जळगावमध्ये अंमळनेरला होणार आहे. पण त्याच्याबरोबर त्यांना पुरस्कार मिळाला बघा काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठानकडून काकासाहेब गाडगीळ पुरस्कार, त्यामुळे तेही महत्त्वाचे.
पंजाबराव देशमुख पुरस्कार पहिली आवृत्ती शरद पवार विजेते आणि अटल संस्कृती गौरव पुरस्कार डॉक्टर प्रभा अत्रे आणि डॉक्टर प्रमोद चौधरी हे त्याचे विजेते आहेत. तर हे आपण डिसेंबर महिन्यातले काही इम्पॉर्टंट पुरस्कार जे आहेत ते रिवाईज केले. आता आपण थोडं पुढे जाऊया आणि नेक्स्ट प्रश्नाकडे पाहूया. बघा, जपानच्या कोयासन विद्यापीठानं कोणाला मानद डॉक्टरेट दिली? आता ही मानद डॉक्टरेट पदवी जी आहे ती मागेच प्रदान करण्यात आली होती, पण तिचा समारंभ जो आहे तो आत्ता आयोजित केला आणि आता ती प्रदान केली जाते, म्हणजे मागे जाहीर झाली होती आणि त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशनही आली होती की कोणाद्वारे जाहीर करण्यात आली वगैरे. आता आज त्यांचा समारंभ आहे की हे देवेंद्र फडणवीस यांना ते प्रदान करणार आहेत. तर ते उत्तर काय आलं पाहिजे? पर्याय क्रमांक दुसरा, देवेंद्र फडणवीस यांना जपानच्या कोयासन विद्यापीठानं मानद डॉक्टरेट दिलेली आहे. आता तुम्हाला इथं अजून एक मुद्दा लक्षात ठेवायचा, देवेंद्र फडणवीस अशा प्रकारची ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती ठरलेत, कोयासन विद्यापीठाची डिलीट मिळवणारे, कोयासन विद्यापीठाची डॉक्टरेट मिळवणारे ते पहिले ठरलेत, हेही तुम्ही लक्षात ठेवा. आता बाकीचे जे व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दलही बरेचसे पुरस्कार आपण बघितलेले आहेत, पण आपल्याला आता काय करायचे, ज्या मानद पदव्या मिळाल्या दोन हजार तेवीस मध्ये, ज्या सगळ्या पदव्या आहेत आता याच्यामध्ये मानद पदव्या, त्या पूर्ण एकदा रिवाईज करायच्यात. तर बघा, नितीन गडकरी आणि कमल किशोर कदम ह्या दोघांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ जे आहे त्याचं मुख्यालय नांदेडला, तर त्यांना मानद डिलीट पदवी दिलेली आहे. नंतर बघा, इंग्लंडमध्ये बर्मिंगहॅम सिटी युनिव्हर्सिटी आहे, तिची मानद डिली डॉक्टरेट जी आहे ती शंकर महादेवन या गायक आहेत ते त्यांना देण्यात आलेली आहे. नंतर केरळ केंद्रीय विद्यापीठाची पहिली मानद डॉक्टरेट पी टी उषा यांना देण्यात आली. पी टी उषा ह्या ऑलिम्पिक संघटना जी आहे भारताची तिच्या पण अध्यक्ष आहेत, पहिल्या महिला अध्यक्ष ठरलेल्या आहेत त्या, तर ते पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, जवाहरलाल नेहरू विद्यापीठाची मानद डॉक्टरेट ही कोणाला देण्यात आली? तर टांझानियाच्या राष्ट्राध्यक्ष भारताच्या दौऱ्यावर आले होते त्यावेळेस ह्या विद्यापीठाने ती पदवी दिली. डॉक्टर सामिया सुलुहू हसन असं त्यांचं नाव आहे. आणि याच टांझानियामध्ये झांझिबार या ठिकाणी काय आहे, झांझिबारला काय होणार आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, झांझिबार कशासाठी चर्चेमध्ये होतं. त्याच्यानंतर बघा, जपानचं कोयासन विद्यापीठाच्या बाबत पाहिलं आपण, देवेंद्र फडणवीस पहिले भारतीय ठरले ते डिलीट मिळवणारे, सॉरी डॉक्टरेट मिळवणारे. त्याच्यानंतर डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ जे आहे मुंबईचं, तर त्या विद्यापीठानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काय केली, डिलीट पदवी दिलेली आहे. तर ह्या दोन हजार तेवीसमध्ये काही डिलीट पदव्या ज्या आहेत त्या देण्यात आल्या, ते आपण या ठिकाणी रिव्हाइज केलेले आहेत. आणि अशा प्रकारे जर रोज रिव्हाइज केलं तर ते करंट अफेअर एकदम सोपं होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्ही डेली करंट अफेअर बघत राहा. तुम्ही जर पाहत राहिले, त्याच्याबरोबर लाईक वगैरे करत राहिले तर मला पण थोडा व्हिडिओ बनवायला जर प्रोत्साहन मिळतं, तर लाईक पण करत चला, नाही तर नुसतं बघत जाताना निघून जाता तुम्ही, तर तसं करू नका आणि डेली बघत राहा, त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होईल. आणि याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न आपल्याला दिनविशेषवरचा आहे. तर दुसरा बालदिवस सॉरी दुसरा वीर बालदिवस कधी साजरा करण्यात आला असा प्रश्न विचारला. काल आपण बघितलं होतं बघा, पंचवीस जानेवारीला अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती आपण सुशासन दिन म्हणून साजरी केली आणि त्याच्यानंतर आता लगेच सव्वीस जानेवारीला दुसरा बाल दुसरा वीर बाल दिवस आपण साजरा करतोय, कारण गेल्या वर्षी पहिला वीर बाल दिवस आपण साजरा केला होता सव्वीस डिसेंबरमध्ये आणि सॉरी पंचवीस डिसेंबरचं मी काल आत्ता थोड्या वेळापूर्वी बोललो. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आपण सुशासन दिन साजरा केला आहे आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आता आपण दुसरा बालदि वीर बाल दिवस साजरा करणार आहोत. म्हणजे पर्याय क्रमांक कितवा उत्तर असलं पाहिजे? चौथा. तर या ठिकाणी लक्षात घ्या, या महिन्यामधले जे शेवटचे काही दिवस आहेत ते आपण एकदा रिवाईज करतोय. तेवीस डिसेंबरला आपण शेतकरी दिन साजरा करत असतो बघा. आता हे रिवाईज का करायचे, हे रिवाईज केले की पाठ होतात. तर शेतकरी दिन आपण माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीच्या निमित्तानं साजरा करतो. त्याच्यानंतर राष्ट्रीय ग्राहक दिवस आपण चोवीस डिसेंबरला साजरा करतो आणि पंचवीस डिसेंबरला आपण काय साजरा करतो तर राष्ट्रीय सुशांत सुशासन दिन असतो, कारण एकोणीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान सुशासन सप्ताह देखील आपण पाळतो आणि हा जो दिवस आहे तो अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्तानं साजरा केला जातो. पुढच्या वर्षी त्यांची शंभरावी जयंती असणार आहे, म्हणजे शताब्दी असणार आहे, तर तेही इम्पॉर्टंट ठरणारे येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न आहेत त्याच्यावरती आपल्याला. आणि आज आपण बघतोय सव्वीस डिसेंबरला दुसरा वीर बाल दिवस आपण साजरा करतोय. आता हा जो दुसरा वीर बाल दिवस आहे याच्या बाबतीमध्ये ना आपल्याला थोडी माहिती घ्यायची की जे शीख गुरु होते बघा, तर गोविंद सिंग, तर त्यांची जयंती होती गेल्या वर्षी नऊ जानेवारी दोन हजार बावीस रोजी. त्या जयंतीला काय केलं होतं, भारताच्या पंतप्रधानांनी वीर बाल दिवसाची घोषणा केली होती. मग या ठिकाणी लक्षात ठेवा, याची घोषणा कधी झाली, नऊ जानेवारी दोन हजार बावीसला. मात्र वीर बाल दिवस कधी साजरा केला जातो तर सव्वीस सव्वीस डिसेंबर या दिवशी हा साजरा केला जातो. मग यावर्षी ज्याची आवृत्ती किती आहे, दुसरी, कारण दोन हजार बावीस मध्ये याची सुरुवात झालेली आहे. सव्वीस डिसेंबर पासून हा सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीस पासून हा आयोजित केला जातो आणि यावर्षी याची दुसरी आवृत्ती वीर बाल दिवसाची. आता याच्या ठिकाणी लक्षात ठेवावं, हा दिवस जो आहे तो का साजरा केला जातो तर श्री गुरु गोविंद सिंग जे आहेत त्यांचे पुत्र होते बघा साहिबजादा बाबर जो बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग. हे जे दोघं होते यांना औरंगजेबाचं जे सैन्य होतं या सैन्यानं पकडलं होतं आणि पुढे त्यांची क्रूर हत्या जी आहे ती औरंगजेबाच्या सैन्याद्वारे करण्यात आली होती. आणि तेव्हापासून हे शीख धर्माचे हुतात्मे मानले जातात, कारण यांना शीख धर्म सोडून इस्लामचा स्वीकार करण्याची सक्ती त्या ठिकाणी करण्यात आली होती. मात्र त्यांनी तो न स्वीकारता मृत्यूला त्यांनी स्वीकारलं होतं आणि त्यामुळे शीख धर्मामध्ये यांना एक महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यांचाच आदर्श म्हणून आपण त्यांना वीर बाल दिवस म्हणून एक त्यांच्या सन्मानार्थ हा दिवस साजरा करतोय. तर हे देखील तुम्ही व्यवस्थितरित्या लक्षात ठेवायचं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. इस्रायल आणि हमासच्या बद्दलचा प्रश्न आहे बघा. इस्रायल हमासचं युद्ध जे आहे तर ते थांबवण्यासाठी कोणत्या देशानं शांतता प्रस्ताव तयार केला असा आपला प्रस्ताव प्रश्न विचारला. आता हा शांतता प्रस्ताव आहे, आता वेगवेगळे देश मांडत असतात, आता पुन्हा एका देशानं मांडलाय. तर इथं तुम्ही लक्षात घ्यायचं बघा, इजिप्त जो आहे इस्रायलचा शेजारी आहे इजिप्त, आणि इजिप्तनं हा प्रस्ताव मांडलाय, म्हणजे पर्याय क्रमांक किती असला पाहिजे, तिसरा याचं बरोबर उत्तर असलं पाहिजे. आता जी डिपार्टमेंटल पी एस I पूर्व परीक्षा झाली बघा, तिच्यामध्ये इस्रायलच्या संदर्भामध्ये द्विराष्ट्र सिद्धांत जो आहे द्विराष्ट्र सिद्धांत याच्यावरती प्रश्न विचारला होता बघा. तर ते इस्रायलची ज्यावेळेस निर्मिती झाली त्यावेळेस पॅलेस्टीन आणि इस्रायल असे दोन वेगवेगळे राज्य देश जे आहेत त्यावेळेस अस्तित्वात आले आणि जेरुसलेम जे आहे त्याच्यावरती आंतरराष्ट्रीय नियंत्रण ठेवण्याचं ते यू एन ओने जाहीर केलं होतं. तर त्याला द्विराष्ट्र सिद्धांत म्हणतात आणि त्याच्याचवरती प्रश्न आयोगाने घेतला होता. आता परत हे चर्चेत का आला तर इजिप्तनं ते पुन्हा मांडलं की तुम्ही युद्ध थांबवण्याचा प्लॅन जो आहे तो इजिप्तनं तयार केलाय, पण आता त्याला किती रिस्पॉन्स मिळतो त्या पुढच्या गोष्टी आहेत. पण आपल्याला इस्रायल हमास युद्धाच्या निमित्तानं लक्षात ठेवायचं बघा, सात ऑक्टोबरला इस्रायल हमास युद्ध सुरू झालेलं आहे. सात ऑक्टोबर सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हे सुरू झालंय. आणि रशियाचं आणि युक्रेनचं तिकडे जे सुरू आहे ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून सुरू आहे. तर दोन युद्ध जगामध्ये सध्या चांगल्या प्रकारे सुरू आहेत की ते दोन युद्ध बऱ्याच कालावधीपासून सुरू आहेत. तर दोन्हीकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागतं कारण त्याच्यावर प्रश्न आलेत. आता थोडं आपण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये चर्चेला आलेले देश पाहूया बघा. इस्रायल आणि हमासचं युद्ध थांबवण्यासाठी इजिप्तनं प्रस्ताव मांडला, हे आपण आत्ताच पाहिलं, मग तो मुद्दा आपला संपला. दुसरा मुद्दा असा आहे की भारतासोबतचा जो दोन हजार एकोणीस पासूनचा हायड्रोग्राफी करार आहे तो संपुष्टात आणला बघा मालदीवनं, कारण मालदीवला मोहम्मद मुइजू नावाचे नवीन राष्ट्राध्यक्ष निवडून आलेत आणि ते भारताच्या विरोधामध्ये आहेत. तर त्यांनी तो करार जो आहे तो संपुष्टात आणला, म्हणजे तो करार संपत आला होता, त्याच्यावर पुनर् जे आहे पुन्हा त्याला लागू करण्याच्या सह्या करावं लागणार होते, तर ते त्यांनी केले नाही, म्हणजे तो करार त्यांनी रद्दच केला होता. त्याच्यानंतर बघा एल जी बी टी चळवळ जी आहे तिच्यावर बंदी घालणारा देश कोणता आहे? रशिया. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये वादग्रस्त वादग्रस्त इमिग्रेशन विधेयक मंजूर केल्यानं चर्चेत आला होता फ्रान्स. आणि फ्रान्स जो आहे तो इमिग्रेशन विधेयकामुळे सध्या चर्चेत आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक बघा इमिग्रेशन म्हणजे स्थलांतर आणि आश्रय यावरील करार केलाय जो की युरोपियन युनियननं केलाय, त्यामुळे युरोपियन युनियन सुद्धा या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. तर एवढे डिसेंबरमधले काही महत्त्वाचे पॉईंट आहेत जे की आंतरराष्ट्रीय घडामोडीवरती आहेत, हे पण तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण आंतरराष्ट्रीय घडामोडीवरती बऱ्याचदा आयोगाचे प्रश्न आहेत, तर तिकडे आपल्याला त्याचा फायदा आहे. आणि टी सी एसच्या परीक्षेमध्ये तर असंच तुम्हाला सिंगल लाईनमध्ये ते विचारलं जाते, तर दोन्हीकडे लक्ष ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा, कोणाला दोन हजार तेवीसच्या मोहम्मद रफी जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं? आता बघा मोहम्मद रफी जीवनगौरव पुरस्कार तुम्हाला लक्षात का ठेवायचा, रिझन सांगतो. दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे हे मोहम्मद रफी यांचं शताब्दी वर्ष आहे बघा, जन्मशताब्दी वर्ष आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, या पुरस्कारावरती थोडं फोकस राहू द्या, कारण जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं पुरस्कार सुद्धा विचारला जाईल एखाद्या परीक्षेमध्ये. म्हणून आता इथं प्र-, पुरस्कार कोणता विचारला, जीवनगौरव विचारला. मोहम्मद रफी हे जुने गायक होते बॉलिवूडमध्ये, तर त्यांच्या नावानं दिला जाणारा जीवनगौरव पुरस्कार जो आहे तो कोणाला देण्यात आला, तर संतोष आनंद नावाचे गीतकार आहेत बघा, त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. म्हणजे पर्याय क्रमांक दुसरा याचं बरोबर उत्तर आहे. आणि सोनू निगमला मोहम्मद रफी पुरस्कार जो आहे तो यावर्षी देण्यात आलेला आहे. आता राहिले जावेद अख्तर आणि रवींद्र शोभने, तर त्यांच्याबद्दलही माहिती पाहिजे आपला.
तर या ठिकाणी बघा डिसेंबर दोन हजार तेवीस महिन्यामध्ये मिळालेले पुरस्कार आहेत. याच्यामध्ये Time Person of the Year दोन हजार तेवीसचा पुरस्कार जो आहे तो टेलर स्विफ्ट आहे बघा, अमेरिकेची गायिका आहे, तिला मिळाला आहे. म्हणजे टाईमचा जो पर्सन ऑफ the इयरचा सिम्बॉल आहे तो तिला मिळाला. त्याच्यानंतर रॉयल सोसायटी ऑफ केमिस्ट्रीच्या नायहोम शिक्षण पारितोषिकाच्या मानकरी ठरलेले आहेत सविता लाडगे, ह्या भारतीय आहेत, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठानचा काकासाहेब गाडगीळ पुरस्कार डॉक्टर रवींद्र शोभणे यांना मिळाला. अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार हा कोणाला मिळाला? जावेद अख्तर यांना मिळाला. दोन हजार चोवीसचा संसद महारत्न पुरस्कार कोणाला मिळाला आहे? सुप्रिया सुळे आणि श्रीरंग बारणे. आता हा प्राईम टाय प्राईम फाउंडेशनकडून दिला जाणारा पुरस्कार आहे, हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ए पी जे अब्दुल कलाम जे आहेत त्यांच्या शिफारशीवरून संसद पुरस्कार जे आहेत, संसद रत्न पुरस्कार, ते सुरू झालेले आहेत आणि त्याच्यातलीच ही कॅटेगरी आहे. त्याच्यानंतर भूतानच्या प्रती विशेष सेवा केल्याबद्दल National Order of Merit gold medal जे आहे ते मिळालेले, कोणाला मिळाले? डॉक्टर पूनम खेत्रपाल सिंग यांना मिळाले. नंतर पुढं काय आहे? अटल संस्कृती गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हे आपण पाहिलं की प्रभा अत्रे आणि डॉक्टर प्रमोद चौधरी या दोघांना ते मिळाले. मोहम्मद रफींच्या नावानं दिले जाणाऱ्या पुरस्कारामध्ये मोहम्मद रफी पुरस्कार सोनू निगम या गायकाला मिळाला आणि संतोष आनंद या गीतकाराला त्यांच्या नावानं दिला जाणारा जीवनगौरव मिळाला, म्हणजे मोहम्मद रफींच्या नावानं. तर अशा प्रकारे हे काही पुरस्कार आहेत जे तुम्हाला या महिन्यामध्ये इम्पॉर्टंट ठरणार आहेत, ते आपण या ठिकाणी रिवाईज केले. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो पाहूया. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारत आणि नेपाळ आर्थिक भागीदारी शिखर परिषद दोन हजार तेवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? आता हे शिखर परिषदेचं जे ठिकाण आहे ते आहे बघा नेपाळमधलं बीरगंज, पर्याय क्रमांक चार. नेपाळमधल्या बीरगंजला ही परिषद झाली आणि बाकी ज्या परिषदा आहेत तर त्या पण आपण पाहूया डिसेंबरमधल्या. आशियान भारत भरड धान्य महोत्सव जो आहे तो नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आला. आता भरड धान्याचा मुद्दा आला तर तुम्हाला हे पण माहीत पाहिजे की दोन हजार तेवीस हे जे वर्ष आहे ते भरड धान्य वर्ष आहे. त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयवरील वार्षिक ग्लोबल पार्टनरशिप शिखर परिषद जी आहे ती आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आली होती. आता ही व्हर्च्युअल असणार आहे कारण इथं ठिकाण नाही दिलेलं, त्यामुळे व्हर्च्युअल होती, लक्षात ठेवा. नंतर बघा इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम याचं आयोजन जे आहे ते नवी दिल्लीला झाले. नंतर उत्तराखंड जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद दोन हजार तेवीस ही कुठं झाली? डेहराडूनमध्ये झाली. त्याच्यानंतर भारत नेपाळ आर्थिक भागीदारीची शिखर परिषद दोन हजार तेवीस ही कुठं झाली? नेपाळमधल्या बीरगंज या ठिकाणी झाली. तर अशा प्रकारे या महिन्यातल्या काही परिषदा आहेत आणि त्यांचे ठिकाणं या ठिकाणी आहेत, तर ते पण व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे. आणि अभ्यास करत असताना काय आहे, थोडंसं आपण रिव्हिजनवरती जास्त भर देऊ, कारण थोडं थोडं आपण रोज जर रिवाईज करत राहिलो एक दहा पंधरा मिनिटामध्ये तर आपल्याला ते येणाऱ्या परीक्षेसाठी चांगल्या प्रकारे फायदेशीर राहील आणि बाकीच्या गोष्टी पुढे पुढे तुम्हाला समजत राहतील. जसं जसं तुम्ही रोज चॅनल बघत राहाल तसं तसं तुम्हाला त्याचा फायदा पण समजायला लागेल.
चला आता नेक्स्ट बघा, केरळमध्ये सापडलेल्या ॲक्राफ्लॅक्सिला केरळ आणि ॲफ्राफ्लॅसिला अदावाथुरेन्सिस या कशाच्या प्रजाती आहेत? नावं थोडी अवघड असतात पण आपल्याला विज्ञानच्या सेक्शनमध्ये थोडे इम्पॉर्टंट ठरतात म्हणून आपण याला पाहतोय ना. ॲफ्राफ्लॅसिला केरळ आणि ॲफ्राफ्लॅसिला अदावाथुरेन्सिस या दोन प्रजाती. आता ह्या प्रजाती कशाच्या असल्या पाहिजे? तर इथं बघा उडणारा कोळी जो आहे त्याच्या या प्रजाती आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक दुसरा काय असलं पाहिजे, याचं बरोबर उत्तर असलं पाहिजे. चला आता इथं बघा ज्या नवीन प्रजाती सापडल्या डिसेंबरमध्ये त्या आपण पाहूया. फिब्रिसिस्टिलस जलिलियाना. आता ही जी फिब्रिसिस्टिलस जलिलियाना प्रजाती आहे ही कशाची आहे बरं? तर सायपोरासी हे जे फुलझाड आहे तर त्याची ती नवीन प्रजाती आहे आणि त्याचं नाव ठेवण्यात आले फिब्रिसिस्टिलस जलियाना, सायपेरासी या फुलझाडाची प्रजाती. त्याच्यानंतर बघा लिबानोक्युलेक्स इंटरमेडियस. आता हे विज्ञानचे नाव अवघड असतात, आपल्यालाही पाठ करायला थोडे अवघड जाणार आहेत पण करायचे पाठ. लेबनॉनमध्ये सापडलेली ही डासांची प्रजाती आहे, चिलट डास आहे की नाही, डास असतात ना आपल्याला, त्यांची प्रजाती. त्याच्यानंतर बघा ॲफ्राफ्लॅक्सिला केरळ आणि ॲफ्राफ्लॅक्सिला अदाव उथुरेन्स, तर ही केरळमध्ये आढळलेली उडणाऱ्या कोळ्यांची नवीन प्रजाती म्हणजे स्पायडर, स्पायडरची प्रजाती. त्यानंतर बघा मेसेचिनस ओरिएंटिलिस. आता मेसेचिनस ओरिएंटेलिस ही चीनमध्ये सापडलेली हेज हॉकची प्रजाती आहे, तर हे पण माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर इम्पेटियन्स करुप्पुसामई, इम्पेटियन्स करुप्पुसामई जे आहे ते तामिळनाडूमध्ये सापडलेली वनस्पतीची नवीन प्रजाती आहे. आणि ऑस्ट्रोपॅलिन हेलानीची जी आहे ही अंटार्क्टिका महासागरात सापडलेली सागरी कोळ्याची नवीन प्रजाती आहे, अंटार्क्टिका महासागरामध्ये आढळलेली आहे ती. तर अशा प्रकारे ही सागरी कोळ्याची आहे आणि त्या दुसऱ्या ज्या आहेत त्या उडणाऱ्या कोळ्याच्या आहेत. तर दोन्ही पण तुम्हाला स्पायडरच्या प्रजाती ज्या आहेत दोन्हीकडच्या वेगवेगळ्या त्या लक्षात घ्यायच्यात. आणि यानंतर आपण आपलं लेक्चर जे आहे ते आता प्रश्न संपलेत, थोडी पी डी एफबद्दल माहिती घेतो. बघा इयरबुक जे आहे आपलं तर ते आपल्याला काही प्रिंट करता नाही आलं तर आपण ते पी डी एफ देतोय. तर या ठिकाणी बघा आता दोन हजार तेवीस हे वर्ष संपत आहे, म्हणजे नवीन वर्ष लागतंय दोन हजार चोवीस, तर त्याच्या निमित्तानं आपलं जे इयरबुक आहे पी डी एफच्या स्वरूपामधलं त्याची मूळ किंमत आहे बघा दोनशे रुपये, तर ती आपण काय करतोय पन्नास रुपयामध्ये देतोय, म्हणजे त्याच्यावरती सेवन्टी फाय पर्सेंट ऑफर सध्या सुरू आहे नवीन वर्षाच्या निमित्तानं. आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे जी तुम्हाला येणाऱ्या T C S, I B P S असेल किंवा इतर सगळ्याच परीक्षा, एम पी एस सी सहित सर्व परीक्षा सगळ्यांसाठी एकदम व्यवस्थित पुस्तक आहे. त्याच्यातून भरपूर मार्क्स तुम्हाला येतील. आपल्या पुस्तकातून विचारण्यात आलेली जी मार्क लिस्ट आहे ती या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा. याच्यामध्ये आपल्या पुस्तकातून जे काही विचारलेलं आहे त्याचे प्रश्न त्या ठिकाणी दिलेले आकडेवारी. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे याच्यामध्ये थोडी सुटसुटीत मांडणीसुद्धा आहे की जी तुम्हाला वाचायला सुद्धा योग्यरीतीनं सोपी राहते. आणि या ठिकाणी पुस्तक जर तुम्हाला खरेदी करायचं असेल पी डी एफ स्वरूपामध्ये तर nine three five six seven three sorry nine three five six seven one five six three three हा जो माझा क्रमांक आहे याच्यावरती तुम्ही पन्नास रुपये पेमेंट करायचं आहे आणि स्क्रीनशॉट मला सेंड करायचं. लगेच तुम्हाला पुढच्या मिनिटाला ती पी डी एफ जी आहे ती तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवली जाईल, जी तुम्ही प्रिंटआउट काढून घेऊ शकता आणि कायमस्वरूपी तुमच्यासोबत ती ठेवू शकता, ती काय डिलीट वगैरे होणार नाही. त्यामुळे पी डी एफ तुम्ही घ्या आणि अभ्यास करा. आणि त्याचा फायदा तुम्हाला असा होणार आहे, तुम्ही रोज लेक्चर इथले पाहणार आणि इथं लेक्चर बघितल्यामुळे ती पी डी एफ एक दोनदा जरी वाचली तुम्ही तरी तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. तर ज्यांना खरेदी करायची असेल त्यांनी दिलेली प्रोसेस पूर्ण करा. आणि याचबरोबर आपण या ठिकाणी थांबूया. आणि जाता जाता जर व्हिडिओ आवडला असेल तर तेवढं लाईक करायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.